आपण डोसा हा नेहमी इन्स्टंट खातो किंवा फर्मेंट केलेला आपला डाळ तांदळाचा डोसा बनवून खातो. आज मी ही रेसिपी दाखवली आहे डोशाची. हा डोसा आहे तो तुम्ही दोन ते तीन महिने स्टोअर करून कधीही खाऊ शकता. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchen मध्ये. आज आपण khakra dosa म्हणू शकता कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ आहे तो पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. khakra dosa बनवण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन पीठ तुम्ही कोणत्याही एखाद्या वाटीचा वापर केला तरी चालेल. त्याच वाटीने आता मी इथे एक वाटी रवा घेतला आहे. तुम्ही जाड बारीक कसलाही रवा घेतला तरी चालेल. रवा आणि बेसन इक्वल प्रमाणात घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. एकदम सोपं प्रमाण आहे, एक वाटी बेसनला एक वाटी रवा. आता मी ते अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घेतलंय. तुम्ही त्याच्या जागी लिंबूचा रस घातला तरी चालेल. आता आपण ते मिक्सरमधून असं चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर ते एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी समप्रमाणात हे मिश्रण आहे ते तयार करायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी वापरू नका, नाहीतर आपलं पीठ आहे ते पातळ होण्याची शक्यता असते. मी इथे सुरुवातीला एक वाटी पाणी घेतलंय, त्यामधील थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचं पातळसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त एकदम पाणी वापरू नका. मला इथं एक कप पाण्याचा वापर लागलेला आहे. आणि आपलं मिश्रण तुम्ही बघू शकता, चमच्यातून सहज पडेल इतपत आपलं मिश्रण आहे ते तयार व्हायला पाहिजे. आणि पाठीमागच्या साईडलाही चमच्याच्या कोटिंग असं तयार झालं पाहिजे त्या पिठाचं, म्हणजे आपलं बॅटर आहे ते चांगलं तयार झालं आहे असं समजायचं. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण आहे ते दोन ते तीन मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपलं पीठ आहे ते थोडंसं हलकं होतं. आणि झाकून आपल्याला पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर आपण बघू शकतो रवा आणि बेसन आहे ते चांगला जरा भिजला जातो. त्यानंतर आपण जाळीदार असा ढोकळा तयार होण्यासाठी मी इथे पाव चमचा बेकिंग सोडा घेतला आहे. तो ॲक्टिवेट होण्यासाठी अगदी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि एकसारखं मिक्स करायचं. तुमचं बॅटर जर पातळ झालं असेल तर तुम्ही थोडंसं बेसन पीठ घाला आणि तुमचं बॅटर जर घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी घालून तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. आता मी इथे डोश्यांचा तवा आहे तो गरम करून घेतला आहे. त्याचं टेम्परेचर कमी होण्यासाठी थोडंसं पाणी घालून घेतलं व टॉवेलनं पुसून घेतलं आहे. त्यानंतर एक पळीभर बॅटर आपण तव्यावर घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं आतून बाहेर असं डोशासारखं पसरून घ्यायचं आहे.
त्यानंतर तुम्ही त्याच्यावरती तेल किंवा बटर, तूप काहीही लावला तरी चालेल. थोडंसं कोरडं वाटलं त्यानंतर मी तर तेल लावून घेतलंय, तुम्ही बटर लावला तरी चालेल. सगळीकडे मी तेल लावून घेते आणि गॅसची फ्लेम इथं अगदी लो करून ठेवायची आहे. त्यानंतर मी ते फुलपात्र घेतलंय, ते हलक्या हातानं हळूहळू पूर्ण डोशावरती प्रेस करत जायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे फुलपात्राने हळूहळू प्रेस करत जायचं आहे. पूर्ण डोशावर आपल्याला हे फुलपात्र हे प्रेस करत राहायचं आहे. डोसा थोडासा कोरडा झाल्यानंतरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. जर ओलसर डोशावर तुम्ही केला तर डोसा आहे तो फाटू शकतो, त्यामुळे लक्षात ठेवा डोसा थोडासा ड्राय वाटला की त्यानंतरच आपल्याला फुलपात्र आहे ते घ्यायचं आहे. आता मी सगळीकडे हे फुलपात्र आहे ते प्रेस करून घेतले. त्यानंतर आपण उलातण्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं व एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपण उलातण्यानं हळूहळू काढून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम आहे ती लोच ठेवायची आहे आणि लक्षात ठेवा डोसा आहे तो थोडासा कोरडा झाल्यानंतरच आपण एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने काढून घ्यायचं, नाहीतर डोसा आहे तो फाटू शकतो. पूर्ण डोशावरचं पीठ आहे ते मी काढून घेतलंय आणि तुम्ही बघू शकता आपला कोरडा असा डोसा तयार झालाय. अगदी अलगद आपल्याला त्याच्यावरती एक रेष मारून द्यायचं, कारण हा डोसा आहे तो सहज तुटला जातो. हे बघा मी त्याचे चार भाग करून घेतले आणि त्याची जाळी अगदी मस्त अशी सुटलेली आहे. त्याच प्रकारे मी दुसरा एक डोसा तुम्हाला बनवून दाखवते. गरम तव्यावर थोडंसं पाणी घालून घ्यायचं, त्याचं टेम्परेचर कमी करून घेतलं, एका कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं. त्यानंतर एक पळीभर मिश्रण आहे ते डोशावर घालून घ्यायचं आहे आणि आतून बाहेर असं एकसारखं पसरायचं आहे. डोसा थोडासा कोरडा झाला की आपण त्याच्यावरती बटर, तेल किंवा तूप लावून घ्यायचं. बटर आणि तूप लावला तर डोशांची टेस्ट अगदी मस्त लागेल. मी इथे तेलाचा वापर केला आहे. जर तुम्हाला चटकदार असा डोसा हवा असेल तर त्याच्यावरती थोडंसं तिखट, मीठ आणि चाट मसाला पसरू शकता, त्यामुळे डोशाची टेस्ट अगदी मस्त येते. तेल लावल्यानंतर आपल्याला वाटीने डोसा एकसारखा प्रेस करायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे हलक्या हाताने करा, नाहीतर डोसा आहे तो फाटू शकतो. पूर्ण डोशाला मी प्रेस करून घेतलंय. त्यानंतर उलातण्याला थोडंसं पाणी लावून आपण एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम इथं अगदी लोच ठेवायची आहे. आता एक्स्ट्राचं पीठ आहे ते मी काढून घेते.
त्यामुळे आपला डोसा आहे तो अगदी पातळ असं तयार होतो. मी सगळं पीठ आहे एक्स्ट्राचं ते काढून घेतलंय आणि तुम्ही बघू शकता त्याचा कलरही आता चेंज झालेला दिसत आहे. आता सुरीने हलकीशी रेष मारून घ्यायची, हा डोसा आहे तो सहज कट होतो. हे बघा अशा प्रकारे लहान मुलांनाही नक्कीच आवडेल हा डोसा. हे बघा अगदी मस्त असा आपला हा khakradosa तयार झालाय. मी सगळे डोसे त्याप्रमाणे काढून घेतले. तुम्ही हा डोसा आहे तो एअरटाईट डब्यामध्ये दोन ते तीन महिने सहज ठेवू शकता अगदी. आणि त्याचा आवाज पण बघू शकता, इतका पातळ आणि कुरकुरीत आपला हा डोसा तयार होतो. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.